सातपूर परिसरात ठिकठिकाणी अतिक्रमण मोहीम. सातपूर परिसरात ठिकठिकाणी अतिक्रमण मोहीम अतिक्रमण विभागाच्या वतीनं राबवण्यात येते आहे. येत्या काळात सिंहस्थ असल्याने जे रस्ते आहेत ते मोकळे व्हावेत, अपघात होऊ नये, कुठलेही ट्रॅफिक जाम होऊ नये या उद्देशाने रस्त्याच्या दोन्ही बाजूचे अतिक्रमण सध्या हटवायचे काम चालू आहे. नाशिक महानगरपालिकेने सध्या नव्याने कॉन्ट्रॅक्ट बेसवर कर्मचाऱ्यांची भरती केली आहे. त्यांना काम नसल्याने त्यांच्या मागे महापालिकेने हे कर्मचारी बसवून ठेवू नका, अतिक्रमण आहे तिथे ते शोधून काढा, अतिक्रमण काढा आणि कर्मचाऱ्यांना कामात बिझी ठेवा. कायम म्हणून हे अतिक्रमण कर्मचारी बिझी ठेवायचे आहेत आणि म्हणून ठिकठिकाणी असलेले अतिक्रमण अडथळा ठरणारे मानपाने आता काढायला सुरुवात केली आहे. आणि त्याच अनुषंगाने सातपूर कॉलनीतील आनंदछाया ते पपया नर्सरीपर्यंत आज अतिक्रमण मोहिमेचा धडाका दिसून आला. आणि यावेळी सातपूर अतिक्रमण विभागाचे तानाजी निगळ, सूर्यवंशी तसेच सातपूर विभागाचे आज सर्व अतिक्रमण कर्मचारी, अतिक्रमण विभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण काढण्यात आले आहे.